नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आता पनवेलमध्ये आहे आणि मी एका फ्लिपकार्टवरून एक वस्तू मागवली आहे, तर ती अनबॉक्सिंगचा हा व्हिडिओ होणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. तर तुम्हाला आता मी दाखवतो ती वस्तू, तर ती काय असेल तुम्ही गेस करा. बरं, कमेंट्समध्ये सांगू शकता तुम्ही काय असेल. तर मित्रांनो, ही आता मी अनबॉक्सिंग करणार आहे, तर चला लगेच करू. खूप दिवसानंतर हा आपला व्लॉग येत आहे. आणि मित्रांनो, काल आम्ही काल नाही परवाच्या दिवशी आर्ची उर्फ म्हणजेच रिंकू राजगुरूला भेटायला गेलो होतो. त्याची पण रील्स टाकणार आहे, थोडीशी एडिटिंग बाकी आहे. तर चला आता अनबॉक्सिंग करून घेऊ. आशा नावाचा पिक्चर आहे रिंकू राजगुरूचा. आणि महत्त्वाची बातमी म्हणजे त्या मूवीचा मूवीचा जे डायरेक्टर आणि प्रोड्युसर आहेत ते आमची मॅम आहे, दैवता पाटील मॅम. तुम्ही जेव्हा स्टे डिसेंबर महिन्या महिन्यात रिलीज होणार आहे तर तुम्ही तो नक्की जाऊन ना बघा. त्याच्यात रिंकू राजगुरू हिरोईन आहे. खूप छान खेडेगावामध्ये जे आशा वर्कर्स काम करतात त्यांच्याबद्दल तो मूवी आहे. कसं आहे स्वतःच्या जीवावरती बेतून ते काम करतात त्याच्याबद्दल आहे. तर त्यासाठी रिंकू राजगुरूला पण त्या दिवशी भेटलो. आणि हा आता आपलं पार्सल अनबॉक्सिंग करू. सर काहीतरी आठशे की सातशे रुपयाला आहे. अरे उलटा निघाला. तर मित्रांनो, हे बुक आहे, कसलं आहे, Indian polity Indian polity seven स सातवी वर आवृत्ती आहे सुधारित. तर याची काय कुठं काय बिल वगैरे दिलं आहे की नाही, तर याच्यावरती काहीच नाही याच्यासोबत दिले. तर मित्रांनो, या या बुकची किंमत आहे किती रुपये दिलंच नाही रे, ह्याच्यावरती किंमत नाही दिलेल, पण या बुकची किंमत आहे काहीतरी सहाशे अडुसष्ट रुपये आहे. तर हे खूप छान पुस्तक आहे, म्हणजे पूर्ण सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यूज केले जाते. U P S C, M P S सीसाठी व इतर स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त आहे. तुम्ही घेऊ शकता. हा स्पॉन्सर व्हिडिओ नाही किंवा प्रो प्रमोशन व्हिडिओ नाही, तर स्पर्धा परीक्षा घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी घ्यावं. तर बुक पाहू, अनुक्रमानिका बघू, जास्त नाही काय. एकदम हे बुक एकदम डीपमध्ये दिलेलं आहे. प्रत्येक गोष्ट बारकाईने अतिशय सखोलपणे याच्यात विश्लेषण केलेलं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. लगे लवकरच पुढचा व्हिडिओ येणार आहे. तर आपल्या चॅनलवरती जे नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. तर धन्यवाद, नमस्कार.